ए शीतल, इकडे ये ग जरा.
काय हो सारखंच तुमचं इकडे का इकडे का? माणूस तर जमलं दिवसभर काम करून करून. मला तुम्ही आता काहीच काम सांगू नका.
अगं, माझं एकच काम होतं. मला आहे ना थोडा लिंबू सोडा बनवून द्यायचा होता. देशील का ग? मी तुला 500 रुपये देते.
500 रुपये देता? थांबा, लगेच बनवून आणते. धरा, द्या 500 रुपये.
ए शीतल, इकडे ये ग, काम आहे तुझ्याकडे जरा.
तुम्ही ना मला आता काहीच काम सांगू नका, मी लई दमलेली आहे.
अगं, माझे पाय दाबून दे ना, लय पाय दुखतात. तुला 500 रुपये देईन मी.
अहो, एवढंच ना, द्या 500 रुपये, लगेच पाय दाबते.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए शीतल, आज आहे ना तेवढी घरं झाडून पुसून घे बाई, माझं लय डोकं पाय दुखतात. तुला आहे ना मी 1000 रुपये देईन बाई.
ते झाडून घ्यायचे 1000 रुपये. द्या 1000 रुपये, चला लगेच लगेच झाडून घेते. फोन कोणाचा आलाय? हॅलो.
हॅलो.
हा, काय हो?
अरे ऐक, 2000 रुपये दिले, तेवढं लाईट बिल भरून घे बरं का.
बर बर. तरी म्हणलं एवढ्या कशा उदार माणसं झाल्या.